निपाणी येथील धर्मवीर संभाजी महाराज चौक येथे विश्व हिंदू परिषद, हिंदू हेल्पलाईन निपाणी, दुर्गा वाहिनी, मातृशक्ती आणि सकल हिंदू समाज निपाणी यांच्या वतीने कार्तिक दीपोत्सव उत्साहात पार पडला. सर्वप्रथम धर्मवीर संभाजी महाराज यांच्या मूर्तीला हार अर्पण, भारत मातेच्या प्रतिमेचे पूजन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सुमारे अकराशे दिवे प्रज्वलित करून मनोभावे राष्ट्रभक्तीची आराधना करीत दीपोत्सव साजरा केला. दीपोत्सवात दीपप्रज्वलित करण्यासाठी मोठ्या संख्येनं तरुण तरुणींनी यांनी चौकात गर्दी केली होती. यावेळी विश्व हिंदू परिषदचे जिल्हा अध्यक्ष परमपूज्य प्राणलिंग महास्वामीजी, श्री विरूपाक्षलिंग समाधी मठ यांच्या मार्गदर्शनाखाली हा उत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी श्री दत्तपीठ तमनकवाडा येथील परमपूज्य प्राणलिंग स्वामीजी, ओम शक्ती मठ शेंडूर येथील श्री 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 अरुणानंद तीर्थ स्वामीजी, दानम्मादेवी मठ निपाणी येथील श्री बसवमल्लिकार्जुन स्वामीजी यांच्या दिव्य सानिध्यात साजरा करण्यात आला. यावेळी निपाणी येथील प्रसिद्ध उद्योजक चंद्रकांत तारळे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून दीपोत्सवाला सुरुवात करण्यात आली. यानंतर जमलेला तरुण तरुणींनी दिवे प्रज्वलित केले. त्यामुळे धर्मवीर चौक परिसर उजळून निघाला होता. दीपोत्सवाबरोबर दुर्गा वाहिनीच्या कार्यकर्त्यांनी भव्य रांगोळ्या रेखाटल्या होत्या. दिवे, रंगीबेरंगी रांगोळ्या यामुळे चौक परिसरात झगमगाट झाला होता. दीपोत्सवामुळे चौकात देशभक्तिमय वातावरण झाले होते. सागर श्रीखंडे यांनी प्रस्तावित केले. आभार दीपक भडगाव यांनी मांडले. यावेळी मातृशक्तीच्या जिल्हाध्यक्ष सुचिता बाई कुलकर्णी, दुर्गा वाहिनीच्या प्रमुख श्वेताताई हिरेमठ, शिवानी पाटील, कादंबरी दिवेकर, तनुजा कांबळे, सिद्धी पुजारी, मयुरी कांबळे, तन्वी परीट, संजना गोंजली, जयश्री सावंत, अनुष्का रावण, हिंदू हेल्पलाईन निपाणीचे आकाश स्वामी, स्वप्नील काशीदकर, अभिजित सादळकर, रवी रेडेकर, आकाश मलाडे तसेच गावांचे व निपाणी परिसरील मोठ्या संख्येने तरुण तरुणी उपस्थित होते.